तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हो, विचार ना.
पण माझ्याकडे प्रश्नच नाहीये ना.
मग माझ्याकडे पण उत्तर नाही ना.
असं आहे का? बरं, शेतामध्ये येऊन काय केलंय?
मी का शेतात येऊन आल्या आल्या तर सुरुवातीला बोरं खाल्ले.
हा का?
खोकला येतोय पण तरी पण बोरं खाल्ले. मग नंतर काही व्हिडिओ शूट केले, काही सॉंगवर केले, काही बोलून केले. नंतर मग थोडंसं ऊस बघितला, ऊस तोडी कुठं चालू आहे ते बघितली. मग शेतात जे कामाला गडी आहे त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्या बायकोशी झालं. मग नंतर काही फॉलोवर भेटले, <laughs> त्यांच्याशी बोलणं झालं आणि नंतर जेवण केलं आम्ही. म्हणजे जेवायला खिचडी, पोळी, भाकरी, ठेसा, चटणी, पुन्हा भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, चिवडा, पेढा, एवढं सगळं आणलं होतं जेवायला.
जेवायला काय आणलं होतं? एवढं आणलं होतं खायला? मग तुम्ही शेतामध्ये शेताचं म्हणजे काही काम करायला आलतात का नुसतं खायलाच आलतात?
खायला चालतो म्हणजे टिफिन घेऊन आलो होतो आम्ही, काम वगैरे करायला नव्हतो आलो.
हां.
नंतर असं ठरलं ना की टिफिन, मग हे तर समोर आले होते, मग टिफिन कोण आणणार ना, म्हणून मग मी पाठीमागून फोन आला मला, म्हणून मी टिफिन घेऊन आले पाठीमागून.
असं आहे का? हे ऊस कोणाचा आहे मागला?
हे ऊस का?
हा, तुमचा ऊस आहे?
हे आमचाच आहे.
तुमच्या नावावर आहे शेत?
शेत माझ्या नावावर नाही, हे माझ्या सासरे म्हणजेच आमच्या भाऊंच्या नावावर आहे.
<laughs> असं आहे का? तुमचं कोणतं आहे शेत?
ते तिकडं जिथं ऊसतोडी चालू आहे का तिकडं ते शेत माझं आहे, म्हणजे ते माझ्या मिस्टरांच्या नावावर, माझ्या आहोच्या नावावर आहे, त्यामुळे ते माझंच झालं.
हां, असं आहे का? मग मग ते दाखवा ना आम्हाला, चला ना,
दाखवते चला.
चला लवकर.
चला ना, ठीक आहे.
कसं?
असं आता वज आहे ना माझ्याजवळ सगळं सामान.
हां, काय झालं? काय झालं?
काहीच नाही.
मग दाखविणार होतात की शेत?
हा, हे काय हे आहे ते बोरीचं झाड आमचं.
कोणतं हे वाला तुमचं आहे?
हा, आमचंच आहे ना.
तुमचं आहे?
हा, मग ते बोरीचं झाड आमचं आहे आणि त्याला खूप गोड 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 बोर आहेत.
बर. हां, असं आहे का?
आणि या साईडला हे जांभळीचं झाड, जांभळीचं गोड गोड राही जांभळ, मोठं जांभळ नसतं का ना.
हां हां, कसले जांभळे त्या? मग आम्हाला खायला बोलवा नंतर.
आता ते यायला तर पाहिजेत ना, आल्यावर बोलवू तुम्हाला.
बरं बरं. शेत कोणाचं आहे हे?
हे शेत आमचंच,
हां, तुमच्या नावावर आहे?
नावावर माझ्या नाही, ते माझ्या सासऱ्यांच्या नावावर.
हां, बर.
आणि हे आंब्याचं झाड,
मस्त आहे आंब्याचं झाड.
त्याला खूप चांगले असे दाट दाट आंबे येते आणि ऊस पण चांगला आहे. तुम्ही दाखवते मी त्याला.
तुमचं दाखवा ना शेत मला. ह्या गाड्या कोणाच्या आहेत?
ही जी निळी परी आहे ती माझ्या फ्रेंडची आहे, लाल परी माझी आहे, ती बुलट माझ्या आहोंची आहे आणि त्याच्या पाठीमागलची माझ्या आहोंच्या भावाची आहे.
हां हां हां. असं आहे का? भावाची.
आणि हे बघा, इथे ऊसतोडी आलेली दिसते का, ते ऊस ट्रॅक्टर उभा आहे, ते आमचं शेत.
असं आहे का? खूप मोठे हो, रोड टचच आहे.
हा, खूप मोठं एकदम लाईन अशी 5 एकर आहे.
तिकडं काय सुरू आहे बघायचं का थोडं झूम करून?
ट्रॅक्टर बाहेर काढायला चालू आहे.
ट्रॅक्टर जे आहेत ना ते काहीतरी भरायला निघायलेत वाटतं भरून.
ऊस भरायला चालू आहे. तर ते आता
हा, दिसतंय दिसतंय. बघू शकता मंडळी तुम्ही, मॅडमचं किती मोठं शेत वगैरे आहे आणि मॅडम अशा मॅडम सारख्याच आल्यात. त्यांनी काही एक मोळी सुद्धा उचललेली नाहीये.
मी उचलायला आले नव्हते, मी डब्बा घेऊन आलेले होते. मी ते मुली उचलायला नव्हते आले.
तुम्ही उन्हामध्ये आलात तर चेहरा लाल झाला मॅडम तुमचा.
मग आता ती सवय नाहीये तशी, तर आता होतच असतंय थोडं. असं जे समोर आहे का स्ट्रेट लाईननी, ते असं 5 एकर आणि त्याच्या साईडला 4 एकर.
हा हा. असं आहे का? तुमची रेड परी भारी दिसतीये.
तुम्हाला बघायचं? एकदम भारी. त्याच्यावर माझ्या बहिणीच्या मुलीचं नाव आहे भक्ती.
असं आहे का? तुमच्या बहिणीचं मुलीचं नाव भक्ती आहे?
हो.
हो, नाईस नेम.
मुलगी पण नाही.
Thank you कोण म्हणणार आहे?
तुम्ही पूर्ण माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि मला सांगा की आजचा व्हिडिओ माझा कसा होता. Thank you.